आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरातील सहज ॲपेरल्स या दुकानात पिंपळगाव बसवंत येथे यासीन शेख, गोवंडी, मुंबई येथील ग्राहकाने 11,500 रुपयाचे रेडीमेड कपडे खरेदी केले आणि या दुकानदारास मी दुबईहून आलो आहे असे सांगत 20,000 रुपये ट्रान्सफर केल्याचा बोगस मेसेज केला. यामध्ये त्याने बनावट UTR ID वापर केला. तसेच 8,500 रुपये कॅश दुकानातून घेतली. नंतर दुकानदारास असे निदर्शनात आले की सदर पेमेंट UTR fake असून कुठलेही पेमेंट झालेले नाही. आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात येताच दुकानदार सचिन सोनी यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पिंपळगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी तपास चक्र फिरवली. सदर गुन्हेगार याने नाशिक शहरातील देखील असे फसवणुकीचे प्रकार केल्याने तो अमृतधाम पोलीस स्टेशनच्या जाळ्यात सापडला. त्यानंतर पिंपळगाव पोलिसांनी सचिन सोनी यांची फसवणूक केली गेलेली रक्कम परत मिळवून दिली. पोलीस नाईक राहुल गांगर्डे व पोलीस नाईक बाबा पगारे दोघांनी दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली छडा लावून पैसे वसूल करून देण्याचे मोलाचे सहकार्य केले. दरम्यान या गुन्हेगारावर नाशिकमध्ये अनेक गुन्हे केल्याचे उघडकीस आले आहे.
आणि काय प्रकार घडला होता?
शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी, वार शनिवार, माझ्या दुकानात सहज ॲपरल्समध्ये अज्ञात इसम दुपारी आला माझ्या काउंटरला. माझी मुलगी, माझा स्टाफ होता. त्यांनी दुकानातून खरेदी केली. 11,500 रुपयाची खरेदी केली. त्यापैकी त्यांनी सगळं आपल्या इंग्लिशमध्ये बोललं, मी दुबईचा, असं तसं सगळं सांगितलं आणि त्यांनी आपली एक खोटं UTR हे तयार करून मला तो नंतर मी पण आलो, मला त्यांनी ते सगळं दाखवलं, 20,000 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केल्याचं आणि वरतून माझ्याकडून 8,500 रुपये तो घेऊन गेला. अशी टोटल 20,000 रुपयाची फसवणूक झाली. फसवणूक झाल्यानंतर माझ्या एक अर्धा एक तासातच लक्षात आलं. सदर इस्माशी मी फोनवर कॉन्टॅक्ट केला, संभाषण केलं. त्यांनी सांगितलं का मी येतो, पण मी त्याची वाट बघितली, तो काही आला नाही. दोन वेळेस त्याच्याशी संपर्क साधला. मग कॅमेऱ्यात वगैरे चेक करून मी आपल्या पोलीस स्टेशनला तिवारी साहेबांकडे गेलो, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना सगळं दाखवलं. त्यांनी लगेच वरिष्ठांशी हे संपर्क साधून त्याचं शहानिशा केलं तर ती फेक होती. सदर व्यक्ती आजपर्यंत 27 ठिकाणी त्यांनी हे सगळं कार्य केलेलं आहे.
आत्ताच 2 दिवसापूर्वी नाशिकला जॉकीच्या स्टोअर्समध्ये पण असाच प्रकारचं केलेलं होतं. आडगाव पोलीस ठाण्यामध्ये त्याची यूट्यूबच्या माध्यमातून चॅनलवर न्यूज आलेली होती. त्या पद्धतीने मी सगळा तपास केल्यानंतर संदर्भातील व्यक्ती तीच होती असं निदर्शनास आल्यानंतर मी तिवारी साहेबांशी संपर्क केला. तिवारी साहेबांनी राहुल दादा व आबा पगारे दादा यांच्या माध्यमातून माझ्याबरोबर 2 पोलीस सिक्युरिटी गार्ड दिले व नाशिकला जाऊन त्याच्याशी संवाद साधून त्याच्याकडून माझी जी रक्कम जी काही झालेली होती ती मला परत मिळाली. यांचं सगळ्या तिवारी साहेबांचं, राहुल दादा गांगुर्डे दादा आणि आबा पगारे दादा यांच्या मार्गदर्शनामुळं माझी झालेली नुकसान मला परत मिळाली. त्याबद्दल मी आपल्या पिंपळगाव पोलीस स्टेशनचे आणि ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.